आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्वजण येथे एकत्र जमलो आहोत ते इतिहासातील एक तेजस्वी रत्न पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यासाठी. त्यांच्या जीवनकार्याचा आणि योगदानाचा गौरव करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. आजच्या या पवित्र प्रसंगी मी त्यांच्या जीवनातील काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी झाला. वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी त्यांचा विवाह खंडेराव होळकर यांच्याशी झाला आणि पुढे त्यांना मालवा प्रांताच्या राणीपदाची जबाबदारी मिळाली. त्यांचे पती आणि सासरे यांच्या निधनानंतर त्यांनी मालवा प्रांताची सूत्रे हाती घेतली आणि एक आदर्श प्रशासक म्हणून आपली छाप सोडली. त्यांचे प्रशासन इतके पारदर्शक आणि न्यायी होते की त्यांना पुण्यश्लोक ही उपाधी मिळाली. अहिल्याबाई या केवळ कुशल प्रशासकच नव्हत्या, तर त्या एक महान समाजसुधारक आणि धार्मिक कार्यकर्त्या होत्या. त्यांनी अनेक मंदिरे, धर्मशाळा, पाण्याचे तलाव, रस्ते आणि विहिरींची उभारणी केली. त्यांनी शिक्षण, आरोग्य, सामाजिक कल्याणासाठी अनेक सुधारणा केल्या. विशेषतः त्यांनी विधवा विवाह आणि स्त्रियांच्या हक्कांसाठी घेतलेला पुढाकार त्या काळात क्रांतिकारी होता. त्यांनी काशी विश्वनाथ मंदिराच्या पुनर्बांधणीत महत्त्वाचा वाटा उचलला, जे आजही त्यांच्या कार्याची साक्ष देते. अहिल्याबाईंचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा साधेपणा आणि जनतेशी असलेली नाळ. त्या नेहमीच सामान्य माणसाच्या सुखदुःखात सहभागी होत. त्यांनी शेतकऱ्यांना करात सवलत दिली, व्यापाऱ्यांना प्रोत्साहन दिले आणि समाजातील प्रत्येक वर्गाला न्याय मिळवून दिला. त्यांच्या कारकिर्दीत मालवा प्रांत समृद्धी आणि शांततेचे प्रतीक बनला होता. अहिल्याबाईंच्या जीवनातून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. त्यांचे धैर्य, दृढनिश्चय आणि कर्तव्यनिष्ठा आपल्याला प्रेरणा देते. त्यांनी दाखवून दिले की प्रतिकूल परिस्थितीतही योग्य नियोजन आणि मेहनतीने मोठे यश मिळवता येते.
त्यांचा आदर्श आजही आपल्याला मार्गदर्शक आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी त्यांच्या विचारांचा आणि मूल्यांचा अवलंब करून समाजाच्या उन्नतीसाठी योगदान देण्याचा संकल्प करूया. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालत आपण आपल्या देशाला आणि समाजाला समृद्ध बनवू शकतो. शेवटी मी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या स्मृतींना कोटी कोटी प्रणाम करतो. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.